नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आणि आजच्या एका नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. आपल्या या चॅनलचं नाव आहे पूनम रेमेडीज. हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करून ठेवा की ज्यामुळे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि ऑलची घंटी देखील दाबा की ज्यामुळे ज्या ज्या वेळेस मी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळेस तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक सर्वात आधी पोहोच होईल आणि तुम्ही कधीही कोणताही माझा व्हिडिओ आहे तो मिस करणार नाहीत. गुरुचरित्र पारायण करणं सगळ्यांना शक्य नसतं. बरेच जण त्याच्या नियमांना भीत असतात. काय कायांना असं वाटतं की आपल्याला खरंच गुरुचरित्र जमेल का, खूप अवघड आहे हे पारायण, असं बऱ्याच शंका असतात. तर अशा सर्व लोकांच्यासाठी म्हणजे काही जरी तुम्हाला अडचण असेल आणि त्यामुळं जर तुम्ही गुरुचरित्र करत नसाल किंवा करता येत नसेल तर गुरुचरित्र एक वेळेस करा किंवा करू नका, मात्र स्वामींची ही जी एक सेवा आहे ती नक्कीच करा की ज्यामुळे स्वामींचा वरदहस्त तुम्हाला नेहमी मिळेल, त्यांची कृपा जी आहे ती तुमच्यावरती नेहमी राहील. त्याचबरोबर प्रत्येक संकटातून तुम्हाला स्वामी हे अलगद बाहेर काढतील आणि तुमचे ज्या कोणी अपमान केले असतील, बरेच लोक असतात की जे नकळत अपमान करून जातात, बरेच लोक असं असतात की जे सतत एखाद्याला पाण्यात बघत असतात, सतत कुचकं बोलत असतात, सतत तुमचा देखील अपमान झाला असेल, परिस्थितीमुळे असू द्यात किंवा कोणत्याही प्रकारे असू द्यात, तुमचा अपमान ज्या लोकांनी केलाय त्या लोकांना अगदी पश्चाताप होईल आणि ती लोकंसुद्धा तुम्हाला भेटण्यासाठी तडफडून उठतील. ज्यांनी ज्यांनी तुमचा अपमान केलेला आहे, ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलेलं आहे, तर अशी कोणती सेवा आहे की जी केल्यामुळे एवढं चांगलं जे फळ आहे ते आपल्या पदरी पडतं. तर पहा, केंद्रात गुरुचरित्र चालू झालं की भरपूर सेवा करण्यासारख्या असतात. जसं की जे पारायणाला बसलेले असतात त्यांना पाणी देणं, बरेच लोक पाणी वगैरे देतात, तर हे सगळ्यात पुण्यदायी फलं आहे. कारण ज्यावेळेस त्यांना त्यांच्या घशाला कोरड पडते त्यावेळेस तुम्ही पाणी तिथपर्यंत पोच केलेलं असतं की ज्यामुळे त्यांच्या घशाची जी कोरड आहे ती कुठंतरी थांबते आणि त्याचं पुण्य देखील तुम्हाला भेटत असतं. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण जे म्हणजे आम्ही सगळे केंद्रातच करतो म्हणूनच मी तुम्हाला सांगते की गुरुचरित्र केंद्रात केल्यानंतर ज्यावेळेस केंद्रात करायला सुरुवात होते त्यावेळेस खडीसाखरसुद्धा बऱ्याच सेवेकरांना दिली जाते. तशी तर भरपूर जणांना दिली जाते, मात्र काही काही वेळेस काय होतं की एखादी म्हणजे साखर वाटण्यासाठीच तिथं एखादीसुद्धा व्यक्ती हजर नसते, तर तुम्ही तीसुद्धा सेवा करू शकता की कोणत्याही वेळेत, म्हणजे अगदी मी तुम्हाला सांगते सकाळी 8 वाजल्यापासून वाचन चालू होतं ते 10:30च्या आरतीपर्यंत चालू असतं वाचन. एवढ्या काळामध्ये तुम्ही तिथं काय काय करू शकता हे तुम्हाला सांगते. स्वामींची नैवेद्याची जी भांडी असतात ती तुम्हाला घासायला भेटू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला फुलं वाटण्याची सुद्धा संधी भेटते, आरतीला उपस्थित राहण्याची संधी भेटते. खडीसाखर वगैरे जो प्रसाद असतो तो गुरुचरित्र पारायणाला बसणाऱ्यांना वाटण्याचं तुम्हाला भाग्य लाभतं, पाणी वाटण्याचं भाग्य लाभतं. त्याचबरोबर सगळ्यात म्हणजे सगळ्यात फलदायी आणि जास्त प्रभावी सेवा म्हटलं तर केंद्राची साफसफाई करणं. जसं की चपलांचं स्टँड असतं, अस्ताव्यस्त चपला कुणीही ठेवू नये, तिथं उभं राहायचं, थोडा वेळ सांगायचं त्यांना की बाबांनो तुम्ही व्यवस्थित चपला ठेवा. चपलाच्या स्टँडची सेवा केल्यामुळं तुमचा शनी, राहू आणि केतू हे तीन जे ग्रह आहेत ते चांगले व्हायला सुरुवात होतात. मग तुम्ही अगदी 5 मिनिट ती सेवा करा किंवा 10 मिनिट करा, पण तुम्ही ती सेवा नक्कीच केंद्रामध्ये रुजू करा. त्याचबरोबर रांगोळी काढण्यासाठी सुद्धा तिथे महिला लागतात, तर अशा वेळी तुम्ही रांगोळीत सुद्धा पुढारपण घेऊ शकता. नंतर शेण सारा जो असतो, आपण जे सारवण म्हणतो ते सुद्धा काढलं जातं. अक्षरशः मी स्वतः गेल्या पारायणाला बसलेली ना तर पहाटे 5ला केंद्रामध्ये जात होती, कारण फक्त मला शेणसारा भेटावा म्हणून मी जायची. औदुंबर वृक्षाच्या कडेने शेणसारा टाकलेला असायचा, म्हणजे मी स्वतः टाकत होते आणि रांगोळी काढायची आणि खूप छान वाटायचं मला. आणि तेव्हापासूनच माझ्या आयुष्याला खरंच छान अशी गती मिळाली. तसं तर मी केंद्रात 5 पारायणं केलेली आहेत. आत्ताचं जे आहे ते माझं 6वं पारायण आहे गुरुचरित्राचं, आणि स्वामींच्या कृपेने माझं हे देखील पारायण व्यवस्थित आणि सुरळीत पार पडावं एवढीच स्वामींच्या चरणी इच्छा व्यक्त करते. तर एकंदरीत आपण बोलत होतो की सगळ्यात महत्त्वाची सेवा कोणती, तर ती आहे म्हणजे प्रहर सेवा. आता प्रहर सेवेमध्ये नक्की काय असतं, तर प्रहर सेवेमध्ये तुम्ही स्वामींचा जप करू शकता. 3 व्यक्ती बसलेले असतात त्या ठिकाणी, दोन दोन ठिकाणी बसलेले असतात. एक लाईन असते पुरुषांची, एक असते महिलांची. मात्र आता काय केले त्यांनी की रात्रीची जी प्रहर सेवा आहे ती पुरुषांना दिली जाते आणि दिवसाची जी प्रहर सेवा आहे ती महिलांना दिली जाते. त्यामुळे दोन्हीकडे देखील महिलाच बसलेल्या असतात. मग अशा वेळी तुम्हाला त्या ठिकाणी माळ जप करण्याची संधी भेटते, त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृत वाचण्याची संधी भेटते आणि विण्याची सुद्धा संधी भेटते तुम्हाला. तर तुम्ही या तिन्हीपैकी कोणतीही एक प्रहर सेवा जरी घेतलीत तरी देखील तुम्हाला गुरुचरित्र पारायणा एवढंच पुण्यफळ प्राप्त होतं. गुरुचरित्र पारायण तुमचं रुजू होतं, कारण तुम्ही प्रहर सेवेमध्ये भाग घेतलेला असतो. बघा किती सुंदर आपल्याला गुरुमाऊलींनी संधी दिलेली आहे की प्रहर सेवेच्या द्वारे आपण गुरुचरित्र आपलं पूर्ण करू शकतो.
हे करत असताना तुम्ही रोजच्या रोज केंद्रामध्ये हजेरी लावायची आहे. अगदी दिवसातून कधीही तुम्ही ही प्रहर सेवा घेऊ शकता. 24 तास प्रहर सेवा ही चालू असते. संध्याकाळी 8 ते सकाळी 8 वाजेपर्यंत पुरुषांचा प्रहर असतो आणि महिलांचा प्रहर हा सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत असतो. त्यामुळे प्रत्येकानं प्रयत्न कराच प्रहर सेवा घेण्याचा. प्रहर सेवा घेण्याचे लाभ मी तुम्हाला सांगते. ज्या ज्यावेळी तुम्ही संकटामध्ये असता त्या त्यावेळी आपले स्वामी महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन दर्शन देतात, त्या संकटातून तुम्हाला बाहेर काढतात आणि तुमचं मन कधीही खचत नाही. प्रत्येक कितीही संकट मोठं असू देत, आपल्या स्वामींच्यापेक्षा कुठलंही संकट मोठं नसतं. ज्याच्या हातामध्ये ब्रह्मांड आहे, जो ब्रह्मांडाला घडवू शकतो, तो काहीही करू शकतो. अशक्य गोष्टी शक्य करण्याची ताकद ही आपल्या स्वामींच्याकडे आहे आणि ती ताकद तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये यावी, लाभावी त्या ताकदीचा आशीर्वाद, याच्यासाठी तुम्हाला प्रहर सेवा करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने प्रहर सेवा नक्कीच करा. त्याचबरोबर केंद्रामध्ये छोटे छोटे बरेच सेवा असतात, जसं की बऱ्याच महिला होमाला वगैरे बसतात, अशा वेळी त्यांना यज्ञ कंकण बांधायचं असतं, तर तुम्ही ती सुद्धा सेवा घेऊ शकता. असं काहीही नसतं की एखादी जर सेवा आपण घेणार असू किंवा पुढे गेलो सेवा घेण्यासाठी तर तिथं आपल्याला पैसे द्यावे लागतील का, तर अजिबात पैसे लागत नाही. तुमची सेवा करणं गरजेचं आहे, तुम्ही त्या ठिकाणी तुमची उपस्थिती दाखवणं गरजेचं आहे. जे कोणतं काम पडेल ते सगळं काम करायला सुरुवात करा केंद्रामध्ये. 7 दिवसांमध्ये अजिबात टाळाटाळ करू नका जाण्याची. अगदी 24 तास असतात एका दिवसामध्ये, तर त्याच्यातला 1 तास तरी केंद्रामध्ये घालवायला सुरुवात करा. तुम्हाला मी छातीठोकपणे सांगते, अगदी 101% सांगते, 1001% सांगते की तुमची ती सेवा अजिबात वाया जाणार नाही. एका वर्षाच्या आत तुम्हाला जे हवं आहे ते सगळं भेटायला सुरुवात होईल. ज्यांनी तुमचा अपमान केला असेल, जी लोकं तुम्हाला सतत पाण्यात बघतात, जी लोकं तुमच्या प्रगतीवरती जळतात, अशा सर्वांना पश्चाताप होईल तुमच्यापासून लांब जाण्याचा, तुम्हाला कुचकं बोलण्याचा. अतिशय त्यांचं मन तडफडून उठेल आणि स्वतःहूनच ते चांगलं बोलायला सुरुवात करतील. तुमचे नातेसंबंध सुधारतील, तुमच्या मुलांच्याबद्दल जे तुमचं नातं आहे ते चांगलं होईल, त्याचसोबत घरच्यांच्या सोबत तुमचं नातं चांगलं होईल. पतीच्या सोबत जर नातं तुमचं व्यवस्थित नसेल तर ते सुद्धा चांगलं व्हायला सुरुवात होईल. हे सगळंच्या सगळं तुम्हाला फक्त प्रहर सेवेमुळे आणि केंद्रात ह्या छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत त्या केल्यामुळे लाभतात. तसंच ज्यावेळेस होमाला बसलं जातं, म्हणजे बसतात, त्यावेळेस हरिद्रव्य वाटप असतं, तर तुम्ही ते हरिद्रव्य वाटपसुद्धा करू शकता. बऱ्याच सेवा असतात की ज्या केल्यामुळे थोडं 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 पुण्य हे आपल्या पदरी पाडून घ्यायचं असतं. ते पुण्य आपल्याला घरात गुरुचरित्र केल्यामुळं एवढं पुण्य भेटत नाही. त्याच्यासाठीच केंद्रामध्ये गुरुचरित्र करायचं असतं की त्या ठिकाणी आपले स्वामी महाराज, दत्त महाराज हे असूक्ष्म रूपामध्ये वास करत असतात. त्याचा जाणीव जी आहे ती आपल्याला सतत होत असते आणि खरंच खूप छान वाटतं. म्हणजे ते 7 दिवस आयुष्यातले कसे निघून जातात ना हेच कळत नाहीत. असं वाटतं ते संपायलाच नको, रोजच्या रोज आपण केंद्रामध्ये असावं असंच मनापासून वाटत असतं, पण ते काही शक्य नाही. असो, 7 दिवसाचं पारायण आहे, खूप आतुरता आहे गुरुचरित्राची मला आणि तो दिवस माझ्या आयुष्यात लवकरच यावा, येणारच आहे. 25 तारखेला आहे गुरुचरित्राचा पहिला दिवस आणि नक्कीच जर मला जमलं ना तर मी तो सुद्धा छोटासा व्हिडिओ करून तुम्हाला नक्की या चॅनलच्या माध्यमातून दाखवेन की कसं गुरुचरित्र असतं आणि किती जण आम्ही असतो बसलेलो, सेवेकरी भरपूर असतो. खूप छान वाटतं, मस्त वाटतं, मनाला आनंद लाभतो, समाधान वाटतं आणि एक दैवी शक्ती आपल्यासोबत आहे याचा देखील अनुभूती खूप छान येते. तर नक्कीच करा आणि जो काही एका वर्षामध्ये तुम्हाला अनुभव येईल ना तो नक्कीच मला सांगायला विसरू नका, कारण प्रहर सेवा ही साधीसुधी गोष्ट नाही. एक वेळेस करा म्हणजे तुमच्या आयुष्यातलं जे जसं आपण म्हणतो ना ओझ, आपल्या आयुष्यामध्ये जे बरीच ओझं असतात, नात्यांचे असोत, कर्जाचं असो, आर्थिक असो, सगळी ओझी आपली स्वामी महाराज घ्यायला सुरुवात करतात आणि आपल्या डोक्यावरचं ओझं, आपल्या खांद्यावरचं ओझं हलकं व्हायला सुरुवात होतं प्रहर सेवा केल्यामुळे. त्यामुळे नक्कीच करा. सगळ्यांना कळकळीची हात जोडून विनंती आहे की प्रत्येकाने प्रहर सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी केंद्रामध्ये रुजू करा. झालेली सर्व सेवा ही स्वामींच्या चरणी अर्पण करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.